जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान. एक अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक 8 जुलै 2024 रोजी मंचर येथे महिला पत्रकार सौ. निता मोडक यांच्यावर बातमी कव्हर करत असताना काही अज्ञात व्यक्तींनी हल्ला केला. ही घटना केवळ त्या पत्रकारावरचा नव्हे, तर पत्रकारितेच्या मूलभूत स्वातंत्र्यावर आणि लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरचाच हल्ला आहे. या घटनेची नोंद घेत पंजतन पवित्र संघटना चे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हनीफ शेख यांनी जिल्हाधिकारी, पुणे यांना निवेदन दिलं आहे. या निवेदनात संघटनेनं खालील मागण्या केल्या आहेत. सदर घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. पत्रकार सौ. निता मोडक यांना योग्य ती सुरक्षा आणि मदत पुरवण्यात यावी. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून पत्रकार संरक्षणासाठी प्रभावी उपाययोजना करण्यात याव्यात. पत्रकारांवर होणारे हल्ले समाजातील सत्य समोर मांडणाऱ्या शक्तींना दडपण्याचा प्रयत्न आहेत. पंजतन पवित्र संघटना आणि सर्व पत्रकार संघटना अशा हल्ल्यांचा तीव्र निषेध करतात आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी करतात. DEZ NEWS मराठी या घटनेवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. प्रतिनिधी अकिल शेख, पुणे.
जय हिंद, जय भारत, जय संविधान. मी हनीफ शेख रजा. आज आम्ही पंजतन पवित्र संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मी आज आम्ही कलेक्टर साहेबांकडे निवेदन देण्यात आलेलं आहे. एका महिलावर, पत्रकार महिलावर हल्ला झालेला आहे, याबद्दल आम्ही निषेध करत आहोत आणि दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे. आणि मंचरमध्ये जी घटना घडलेली आहे, महिलावर हल्ला करून ते आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्याकडे जनतेसमोर जी बातमी मांडून देत आहे, अशा महिलावर हल्ला झालेला आहे. तिचं नाव आहे रिया सौर नीता मोकल, याच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. तर आम्ही मागणी केलेली आहे की ज्या अन्य व्यक्तींनी हल्ला केलेला आहे त्यांच्यावर त्यांची संपूर्ण चौकशी करण्यात यावी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.